देवगड आगारातील लांब पल्ल्याच्या प्रवासी फेऱ्या प्रवासादरम्यान रस्त्यामध्येच बंद पडत असल्यामुळे याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे. तसेच आगारातील बहुतांश ST गाड्या जीर्ण झाल्या असून तात्काळ नवीन गाड्यांची वरिष्ठ स्तरावर मागणी करण्यात यावी. जामसंडे येथील प्रवासी शेड समोरील वॉटर ATM तात्काळ हटवण्यात यावे. सायंकाळी 6 नंतर देवगड आगारात एकही वरिष्ठ अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांनी दाद मागायची कुठे, असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष चंदन मेस्त्री यांनी आगार व्यवस्थापक निलेश लाड यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले.
तुमचं स्टाफचं टायमिंग काय तुमच्या इकडचं संध्याकाळचं?
कुठचं?
काय स्थानिक प्रमुख असतील सगळे इकडचे, टायमिंग काय तुमचं?
नाही नाही सर, टायमिंग म्हणजे आमची शेवटची गाडी 6 वाजेपर्यंत थांबतातच ना.
किती
शेवटची गाडी जाईपर्यंत आमची 9 वाजेपर्यंत जी येतात ते 9 वाजेपर्यंत कंट्रोलर असतो.
किती किती 9 वाजेपर्यंत असतात?
हो, कंट्रोलर असतो ना.
6 नंतर कोण नसतं डेपोत तुमच्या?
नाही नाही, कसं आहे 10 ते 6.
जे आता आम्ही आता सांगतो तुमका माहिती आहे, आज तुमका बोलतो मी, संध्याकाळचं असतं बरोबर आहे? आणि किती जणांच्या बाहेर तक्रार येतं? 6 नंतर तुमच्या एका स्थानिक प्रमुखच्या एका लॉक असतो, मग त्या जनतेने त्या प्रवाशांनी जायचं हवं.
नाही नाही, 6 वाजता तो, मग त्याच्यानंतर आम्ही कंट्रोलर ठेवलो ना तर कंट्रोल रूमला.
तर कंट्रोल उपयोगच नाही तो, आमचं काय माहित नाही, आवाज सोडून देतात.
नाही नाही, आपला 5:30ची
कंट्रोलला सरळ सरळ आमच्याकडे काय ना वरिष्ठांकडे तुम्ही ह्या करा म्हणून, आम्ही फक्त गाडी येतो तिथे आम्ही फक्त अनाउन्समेंट करतो, त्यात त्यांचं वाक्य असतं.
नाही, पण 5:30ची आपली लास्ट गाडी डेपोतून गेली ना.
मी स्वतः साहेब, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे तो, मी स्वतः अनुभव घेतलेलो आहे माझ्यासमोर की विद्यार्थी असं काय
पण ते कुठची तक्रार होती त्यावेळी? तक्रार कोणत्या संदर्भात होती त्यावेळी?
तुमचं साहेब तो काय कुठले का तुमका सांगत नाही, मी तुमच्या स्टाफचं ह्या सांगतो टायमिंग विचारतो तुमचा.
नाही, पण ते राईट टाइमच असतील गाडी, ते आयडल असतील गाडी. नाही, जास्त कसं ते सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करावं ते नाही, त्याचं 10 ते 6 टायमिंग असा
बरोबर नाही, ठीक आहे, पण ते आता ते 6 वाजता बंदच असतं.
नाही, 10 ते 6 त्यांचं टायमिंगच असा हिला लक्षात ठेवा, ऑफिशियल टायमिंग 10 ते 6.
किती हा
दुसरी गोष्ट, 6 नंतर काय अडचण येली तर आपलं कंट्रोलर 9, 9:30 पर्यंत असतं.
असतं बरोबर, पण तो जबाबदारी ह्या करताना झिडकारून घेता सरळ.
तशी काय अडचण येणार
जरा जरा एक मिनिट साहेब, तुम्ही कंट्रोलर म्हणता ना, मी बोलणार नव्हतो पण सांगतो तुम्हाला, कंट्रोलर म्हणताय.
नाही, पण कुठच्या प्रकारे चेक
त्या दिवशी परिस्थिती अशी झाली, वेंगुर्ला गाडी इकडनं जी 5 वाजता सुटते वेंगुर्ला डेपोची, आपल्या डेपोची नव्हे, त्या गाडीतून प्रवासी भरपूर असल्यामुळे काही लोक उभी होती, त्याच्यात एक महिला होती. बैल आडवा आला, ड्रायव्हरने ब्रेक लावला. मी ड्रायव्हरची चूक म्हणत नाही ही ह्या प्रसंगाला, पण ज्यावेळी ब्रेक लावला त्यावेळी ती बाई जाऊन पुढच्या केबिनवर आपटली, तिच्यावर कंडक्टरही पडला, तिचं नाक तोंड फुटलं त्या बाईचं. तर तिला दवाखान्यात नेणं वगैरे हे त्यांचं कर्तव्य होतं की नाही, ड्रायव्हर कंडक्टर.
नेली पाहिजे.
तिला जामसंडेमध्ये उतरून घातली. मी तिला स्वतः पाटणकर डॉक्टरकडे घेऊन गेलो, औषध उपचार केलं आणि रिक्षा करून पाठवून दिली तिला मी.
आणि नंतर ही गोष्ट मी फोन करीत होतो, कंट्रोल रूमचा कायम फोन बंद असतो, ही माझी तक्रार आहे. आणि इथे त्या दिवशी सुद्धा केली, त्यावेळी काय सांगितलं, कोण सांगतं हे काय हलवलं आणि म्हणजे ते वरती करून ठेवतात, असं माझं तरी म्हणणं आहे वैयक्तिक. आणि ही गोष्ट मी ताबडतोब तुम्हाला सांगायला आलो होतो, परंतु तुम्ही नव्हता. मग ही गोष्ट मी सैतावडेकरांना सांगितली, ते होते तिथे उपस्थित, त्यांना मी सांगितलं की असा प्रकार घडला, ही त्यांची चूक आहे की नाही. वास्तविक त्याला दवाखान्यात नेणं किंवा काय, जामसंड्यामध्ये जवळ 3 डॉक्टर आहेत, पाटणकर आहेत, हारे आहेत किंवा दुसरे आपले गुमास्ते, 3 डॉक्टर आहेत, त्यांनापैकी कोणाला रक्त तिथं थांबत नव्हतं. हे सगळं
माकाय समजलं. मी नंतर त्या वेंगुर्ला डेपोच्या ड्रायव्हर कंडक्टरचा फोन केला, फोन हा
आता पुण्यातलं उदाहरण तुम्ही घेतलं, पुण्यातल्या अगोदर आमचेच कार्यकर्ते होते, पुण्यातल्या पुढे उदाहरण घेतलं. कंट्रोल केबिनचा ना तो सहसा नंबर उचलला जात नाही.
संपर्क केला
228 हा बहुसंख्य
228
आणि त्याच्यासाठी मी ना काय केलं, आता त्या कंट्रोलरचे नंबर फ्लॅश केले, मोबाईल नंबर
मोबाईल
कंट्रोल, हो कंट्रोलरचे.
कारण तुम्ही राज्य परिवहन मंडळाचे मार्ग निवारक आहेत, ते ताबडतोब काढायला सांगा, कारण प्रवाशांना रस्त्यावर यावं लागतं, तिथून
आम्ही एक पत्र देऊन ठेवतो, आलं लक्षात. ते अतिक्रमण हटवणं त्यांचं काम आहे, आलं लक्षात. कारण त्या ठिकाणी
आणि काय काय दिसत नाही आतमध्ये, त्या शेडचा उपयोग काय तुमचा?
गाडी एकही दिसत नाही.
आणि तुम्ही आमका त्याच्यासाठी मदत करा, ही लक्षात.
नक्की
आम्ही प्रयत्न मी पत्र देतोय, कारण त्या नगर परिषदेच्या त्या ह्याच्यात असा
100%, 100%.
त्याचा काही उपयोग
तर ते
सगळा.
नाही, ते काय
हा
पण तुम्ही ते लेटर दिलास का?
काढलंय त्याचा काही उपयोग नाही.
हा नाही, आज परत एकदा देतोय, त्या करतो.
दिलास लेटर आज? तुमच्या ना इकडून तुम्ही सगळं चेक करून पाठवत ना, मग बंद पडतात कसे ते वाहन ठीक आहे, होऊ शकतात, पण आज होऊ शकतात, आम्ही म्हणतो मान्य करतो, पण सारखेच असे किती तक्रार आहेत माझ्याकडे फोनवर इकडे.
पण ते कसे टायर पंक्चर हा विषय, हा नाही आता इंजिनमध्ये काय डिफेक्ट असलो, काय असलो, लाईनवर असला तर ते बऱ्यापैकी कामं केलेलेच आपण गाड्या पाठवतो.
हा हा
टायर पंक्चर असो विषय हा की तो वाटेत कुठेही घडू शकता. आता आलेले सगळे जे नवीन टायर किंवा नवीन ट्युबा ते आम्ही सतत गाडी हा
हा मान्य करतो, कधीतरी होतं मान्य करतो, असे वाहन आम्ही मान्य करतो, पण जर सारखेच जर असा दोष होता त्याका जबाबदारी कोण असतं बघा तुम्ही सांगा.
नाही सर्रास सारख्या आवाज झालेला नाही.
किती वेळा माका किती जणांच्या फोन येतात प्रवाशांचे.
साधारण आता त्या दिवशी
सचिन परवा पण काहीतरी विषय होता ना तो,
नाही नाही, पुण्याची गाडी एकदम भंगार. मी स्वतः गेलेलो आहे, दोन तीनदा बंद पडली. शेवटी ती कोल्हापुरात गाडी बदलली आणि कोल्हापुरात लय नाटका केल्या आणि गेली.
खिडकी कधी कधी पडतात यातनं, काची पडतं.
नाही, बऱ्यापैकी गाड्या आता पुण्याचे जे असतात ते गाड्या त्यात आता त्याच्यात वापरतो. जेव्हा नवीन गाड्या घेतल्या तेव्हा ते मी त्या लाईनवर फिट करतले, परंतु तुर्तास जे गाड्या असत त्याच्यापैकी बऱ्यापैकी काम आम्ही त्या बॉडी कंडिशनचा आणि याचा करून तो सगळा घेतला. तसे पुण्यात गाड्या आम्ही व्यवस्थितच वापरतो. बऱ्यापैकी गाडी आता ते पांढरे
पुण्याचेच जास्त कंप्लेंट यावे.
पुण्याची खराब सगळ्यात गाडी.
हा, आणि एखादी आता टायर पंक्चरचे एक दोन वेळा रवलेले गाडी आहे.
टायर पंक्चर नाही.
ते टायर पंक्चरमुळे कसा होता, आता त्या कोल्हापुरात पंक्चर झालो की ते मोठं डेपो आहे, त्यांच्याकडे बरेचसे गाडी असतात, त्याच्यातनं ही गाडी आहे गाडी आहे एखाद्या वेळी तो वाटेत ह्या होता. पण कोल्हापूर, सातारा, कराड, पुणे सगळे हीच परिस्थिती आहे.